नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये 200 रुपयामध्ये. तसेच मुलामुलींचे गुण मिलन हे 100 रुपयामध्ये करून दिले जाईल. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार शनिवार, तारीख 2 मार्च 2024. तिथी षष्ठी सकाळी 7:54पर्यंत, नंतर सप्तमी चालू. नक्षत्र विशाखा दुपारी 2:42पर्यंत. योग व्याघात संध्याकाळी 6:06पर्यंत. करण वणिज सकाळी 7:54पर्यंत. रास तूळ सकाळी 8:17पर्यंत, नंतर वृश्चिक रास चालू. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:30 ते 6:05पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12:30 ते 1:15पर्यंत. अशुभ काळ पुढील प्रमाणे. राहू काळ सकाळी 9:45 ते 11पर्यंत. यमगंड दुपारी 2:05 ते 3:32पर्यंत. पक्ष कृष्ण पक्ष. दिनविशेष वर्ज्य दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.